लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड परिसरात नाताळाचा विशेष उत्साह असतो. नाताळच्या पूर्वसंध्येला म्हणजे चोवीस तारखेला रात्री ख्रिस्त जन्माची विशेष प्रार्थना म्हणजेच पवित्र मिसा या ठिकाणी झालेली आहे. मध्यरात्री ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. चर्चच्या एस एस व्ही पी संघटनेच्या सदस्यांनी रात्री शहरातील विविध रस्त्यांवर झोपलेल्या गरिबांना ब्लँकेटचे वितरण केले. संत अण्णा महामंदिर, त्याचबरोबर Philip church, Saint Xavier church आदी ठिकाणी चार भाषांमधून प्रार्थना झाल्या. ख्रिस्त जन्माची गीते घरोघरी जाऊन गात प्रभू येशूच्या जन्माचा संदेश देण्यात आला. तर जेल रोड येथील संत अण्णा चर्च, नाशिक रोड येथील बाळ येशू मंदिर, मुक्तिधाम समोरील चर्च येथे मध्यरात्री विशेष प्रार्थना झाली. नाताळची तयारी एक डिसेंबरपासूनच सुरू झालेली असून डिसेंबरच्या चार रविवारी चर्चमध्ये विशेष प्रार्थना घेण्यात आल्या. पहिल्या रविवारी गुलाबी रंगाची मेणबत्ती लावण्यात आली, तिला भविष्यवाणीची मेणबत्ती म्हणतात. दरम्यान यावेळी फादर एरोल फर्नांडिस यांनी नाताळ सणाविषयीची अधिक माहिती दिलेली आहे.
Start father.
माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या शास्त्रामध्ये आम्ही असं वाचत आहोत की जेव्हा येशू जन्माला आला तेव्हा त्याचे आई वडिलांनी त्याचं नाव निवडलं नाही, परंतु येशू हा जो नाव आहे देवाने निवडलं, कारण देवदूतद्वारे देवदूताने मरिया आणि योसेफ जे येशूचे आई आणि वडील होते त्यांना स्पष्ट सांगितलं की हा बाळाचं नाव आहे येशू. कशासाठी? कारण येशू ग्रीक भाषेमध्ये नाव आहे, परंतु इंग्रजीमध्ये मराठीमध्ये असं आम्ही भाषांतर करू शकतो की येशू म्हणजे जगाचा तारणहार. येशू म्हणजे जो लोकांना क्षमाची क्षमा करणारा तो येशू. आणि जेव्हा येशूने आणि जेव्हा देवाने येशूला या जगाप्रती या पृथ्वीवरती पाठवलं तेव्हा त्यांनी फक्त एकच काम येशूला दिलं की लोकांची जी पाप आहे ते क्षमा करण्यासाठी त्यांना पाठवलं. आणि हे कसं काय केलं? येशूने हे सर्वांना सांगितलं की देवाकडे जायला फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे प्रेम.
जेव्हा आम्ही एकामेकावरती प्रेम करतो आहे, जेव्हा आम्ही शांतीने राहत असतो आहे, तेव्हा देव आम्हामध्ये आहे. आणि समजा की आपल्याला नाताल हा जो सण आहे रोज साजरा करायची असेल तर आपण रोज साजरा करू शकतो, कारण जेव्हा मी दुसऱ्यांकडे प्रेमाने बघतो आहे, दुसऱ्यांकडे शांतीने बघतो आहे, दुसऱ्यांकडे दयाने बघतो आहे, तेव्हा येशू पुन्हा पुन्हा आमच्या जगात जन्माला येत आहे.
चर्चमध्ये आणि प्रांगणात सुबक आणि सुंदर प्रकारे ताऱ्यांची सजावट आणि ख्रिस्त जन्माचा देखावा प्रत्येक ठिकाणी करण्यात आलेला आहे. तो पाहण्यासाठी देखील नागरिकांची गर्दी होती. यंदा प्रभू येशूचे शांतीचे संदेश देणाऱ्या देखाव्यांचे प्रमाण लक्षणीय आहे. सत्तावीस डिसेंबरला सकाळी आजारी आणि वृद्ध भाविकांसाठी विशेष प्रार्थना देखील घेतली जाणार आहे. नाताळच्या तयारीसाठी प्रत्येक चर्चमधील फादर यांच्या मार्गदर्शनाखाली चर्चचे युवक आणि भाविक परिश्रम घेत आहे. नाताळच्या निमित्तानं विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम देखील सर्वत्र पार पडत आहे. तर मुक्तिधाम समोरील चर्च फिलिप चर्च हे एक मे एकोणीसशे तीस मध्ये स्थानिक लोकांनी बांधले. यावर्षी संत फिलिप चर्चचे प्रेसबिटर इन चार्ज रेव रुपेश निकाळजे यांच्या अध्यक्षतेखाली विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जात आहेत. मराठी मंडळीचे priest in charge Rev Rupesh Nikaje, Suhas Arsud, Sachin Sable, Amant Rangire, Vijay Nikaje हे काम पाहत आहेत. Sunny Kale, Nashik news, Nashik road.